डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ, वैचारिक चळवळ रमाईची आठवण केल्याशिवाय पूर्ण होत नाही. कारण आज भारताच्या संविधानाने या देशातील प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक माणसाला, प्रत्येक समाजाला, पशु प्राण्याला जे संरक्षण आणि आरक्षण दिलं ते कशामुळं, तर फार मोठा त्याग रमाईचा आहे. रमाईने त्याग केला म्हणून बाबासाहेबाला सवड मिळाली आणि बाबासाहेबाला सवड मिळाली म्हणून त्यातून संविधान घडलं. बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रपुरुष झालेत आणि बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रपुरुष झालेत म्हणून त्यांची जीवनसंगिनी रमाई माता ती सुद्धा राष्ट्रमाता या देशाची झाली, भारताची राष्ट्रमाता झाली. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, उपवासी राहून दुःख दैन्य साहून,
उपवासी राहून
दुःख दैन्य साहून,
उपवासी राहून
दुःख दैन्य साहून, धन्य दुबळ्यांची झाली माऊली रमाई,
धन्य दुबळ्यांची झाले माऊली रमाई, धन्य दुबळ्यांची झाले माऊली रमाई, धन्य दुबळ्यांची झाले माऊली रमाई.
साईनाथ गोकुळे आणि काय प्रीतम चहारे बोडमपाले, अच्छा साईनाथ गोगले यांच्याकडनं हे माझ्या रमाईच्या गीतावरती 200 रुपये मिळाले. धन्यवाद. जय भीम. उपवासी राहून दुःख दैन्य साहून,
उपवासी राहून दुःख दैन्य साहून, उपवासी राहून
दुःख दैन्य साहून, धन्य दुबळ्यांची झाली माऊली रमाई,
धन्य दुबळ्यांची झाले माऊली रमाई, धन्य दुबळ्यांची झाले माऊली रमाई, धन्य दुबळ्यांची झाले माऊली रमाई.
व्याकुळ बाळाला कवटाळुनी मायेने पान्हा ज्या परी पाजावा. व्याकुळ बाळाला कवटाळूनी मायेने पान्हा ज्या परी पाजावा त्या परी माऊली रमाईचा त्याग या समाजाने समजून घ्यावा. मनामध्ये असूनही केली कधी ना जिने पतीच्या प्रेमाची आशा, उपाशी राहूनही धन दौलतीची तिने दर्शविली ना निराशा. भारताच्या इतिहासामधला रमाईचा आदर्शाचा संदेश या जगाला द्यावा. त्या रमाई माऊलीचा आदर्श या समाजाने समजून घ्यावा, या समाजाने समजून घ्यावा.
धन्य दुबळ्यांची झाले माऊली रमाई, धन्य दुबळ्यांची झाले माऊली रमाई, धन्य दुबळ्यांची झाले माऊली रमाई.
औषधीला न होते, औषधीला न होते. काय परिस्थिती होती रमाईची हो. बाबासाहेब विदेशामध्ये, रमाईकडे पैसे नाही, अहो उपाशी राहत होती ती गोष्ट सोडा, पण मुलाचा आजारातून डॉक्टरचं औषध घ्यायसाठी त्या माऊलीकडे पैसे नाही. काय प्रसंग घडला आपल्या समोर सादर करतो बघा. औषधीला न होते पैसे काही जवळी, आजारात इंदूने जीव सोडिला ज्या वेळी,
आजारात इंदूने जीव सोडिला ज्यावेळी, आजारात इंदूने जीव सोडिला ज्यावेळी.
चार लेकरं रमाईचे बघता बघता मांडीवरती गेलेत. इंदू नावाची एक मुलगी, रमेश नावाचा मुलगा, गंगाधर नावाचा मुलगा, अहो राजरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा खूप आवडीचा मुलगा. काय सुंदर नाव ठेवलं बाबासाहेब राजरत्न. काय घटना घडली त्यावेळेस बघा, राजरत्नाचा जीव गेला. रमाई म्हणतात, साहेब आता आपल्याला राजरत्नाचं प्रेत पुरायचं आहे, अंत्यसंस्काराला तयारी केली पाहिजे. बाबासाहेब जातात, म्हणतात हो. या कोटात बघतात, त्या कोटात बघतात, या पॅन्टाच्या खिशात बघतात, त्या शर्टाच्या खिशात बघतात, कुठे पैसे नसतात. रमाई समजतात, रमाई समजून जातात, रमाई खोलीत जातात आणि आपल्या नवीन साडीचा पदर फाडतात आणि तो पदर फाडून आणतात आणि साहेबांना म्हणतात, साहेब चला आता आपण अंत्यसंस्कार करूया बाळाचा. औषधीला न होते पैसे काही जवळी, आजारात इंदूने जीव सोडिला ज्या वेळी.
आजारात इंदूने जीव सोडिला ज्यावेळी, आजारात इंदूने जीव सोडिला ज्यावेळी.
पदर साडी फाडून प्रेत ते गुंडाळून, पदर साडी फाडून प्रेत ते गुंडाळून, पोटच्या गोळ्याला माती देत होती आई.
पोटच्या गोळ्याला माती देत होती आई, पोटच्या गोळ्याला माती देत होती आई, पोटच्या गोळ्याला माती देत होती आई.
एवढं सर्व दुःख उराशी धरून रमाई बाबासाहेबांना पत्र लिहितात. त्या पत्रात काय सुंदर लिहितात बघा. चार मुले गेली, जन्म दिला ज्यांना. चार मुले गेली, जन्म दिला ज्यांना. चार मुले
गेले जन्म दिला ज्यांना.
साहेब अहो जगवा तुम्ही डॉक्टर बनून लाखो लेकरांना.
जगवा तुम्ही डॉक्टर बनून लाखो लेकरांना, जगवा तुम्ही डॉक्टर बनून लाखो लेकरांना.
कोण पत्नी आहे हो एवढं मोठं दुःख उराशी घेऊन आपल्या पतीला पत्रामध्ये असं लिहून पाठवणार कोण पत्नी आहे? किती मोठं मन, किती इच्छा. बाबासाहेबांना पत्रात आपली इच्छा शक्ती लिहून पाठवतात. रमाई माता काय म्हणतात, साहेब चार मुले गेली जन्म दिला ज्यांना,
चार मुले गेले जन्म दिला ज्यांना, चार मुले गेले जन्म दिला ज्यांना.
जगवा तुम्ही डॉक्टर बनून लाखो लेकरांना,
जगवा तुम्ही डॉक्टर बनून लाखो लेकरांना, जगवा तुम्ही डॉक्टर बनून लाखो लेकरांना.
ह्यांना जगवाया, ह्यांना जगवाया झिजविल मी काया,
यांना जगवाया
झिजविल मी काया,
यांना जगवाया
झिजविल मी काया. साहेब तुम्हामुळे होईल लाखो लेकरांची आई,
तुम्हामुळे होईल लाखो लेकरांची आई, तुम्हामुळे होईल लाखो लेकरांची आई.
धन्य दुबळ्यांची झाली माऊली रमाई,
धन्य दुबळ्यांची झाले माऊली रमाई.
पापाया लक्ष्मण दुर्गे ब्रदर्स गोंडारपेठ यांच्याकडे 200 रुपये रमाईच्या गीतावरती आलेत. पुन्हा रमाई पत्रात लिहितात, बाबासाहेब पत्र वाचत आहेत. बाबासाहेब इंग्लंडला रमाईनी पत्र लिहून पाठवलं, बाबासाहेब वाचत आहेत आणि रमाईचं कौतुक करत आहेत. काय लिहितात रमाई बघा. अभ्यास करावा मन लावून या, अभ्यास
करावा मन लावून या, अभ्यास करावा मन लावून या.
साहेब यावे परतून ज्ञानाचा शिखर गाठून या,
यावे परतून ज्ञानाचा शिखर गाठून या, यावे परतून ज्ञानाचा शिखर गाठून या.
समाजाच्या साठी या, समाजाच्या साठी खंबीर तुमच्या पाठी,
समाजाच्या साठी खंबीर तुमच्या पाठी, समाजाच्या साठी खंबीर तुमच्या पाठी.
साहेब इकडील चिंता करू नका काही,
साहेबी करील चिंता करू नका काही, साहेबी करील चिंता करू नका काही. धन्य दुबळ्यांची झाले माऊली रमाई, धन्य दुबळ्यांची झाले माऊली रमाई.
धन्य भीमाची ती जीवन संगिनी,
भीमाचे ते जीवन संगीने, धन्य भीमाचे ते जीवन संगिनी.
इतिहास वर्णिताना येई नयनी पाणी,
इतिहास वर्णिताना येई नयनी पाणी, इतिहास वर्णिताना येई नयनी पाणी.
रमाची कहाणी माझ्या रमाईची गाणी, रमाची
कहाणी रमाईची गाणी, रमाची कहाणी
माझ्या रमाईची गाणी. अनिरुद्धा परी गायक लाखो इथे गाईल,
अनिरुद्धा परी गायक लाखो इथे गाईल, अनिरुद्धा परी गायक लाखो इथे गाईल, अनिरुद्धा परी गायक लाखो इथे गाईल. धन्य दुबळ्यांची झाले माऊली रमाई, धन्य दुबळ्यांची झाले माऊली रमाई, धन्य दुबळ्यांची झाले माऊली रमाई.
जय भीम.